नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेन्शनधारकांसाठी मोठी घोषणा, पेन्शनबाबत आनंदाची बातमी. नमस्कार मित्रांनो, सरकारने पेन्शनधारकांना मोठी बातमी दिली आहे, कारण सरकारने पेन्शन वाढवण्याची घोषणा केली आहे. चला तर मग जाणून घेऊया कर्मचाऱ्यांसाठीच्या या मोठ्या पेन्शन योजनेबद्दल. लाखो पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ही आनंदाची बातमी त्यांच्या खात्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेच्या पेन्शनबाबत आहे. पेन्शनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळावी असे परिपत्रक EPFOने जारी केले आहे. याचा अर्थ आता EPSची सुविधा घेणाऱ्यांना पेन्शनसाठी महिन्याचे 1 ते 2 दिवस वाट पाहावी लागणार नाही. आता कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेंतर्गत निवृत्ती वेतन देखील पगाराप्रमाणे मिळेल आणि दर महिन्याच्या शेवटच्या तारखेला पेन्शनधारकाच्या खात्यात जमा केले जाईल. आतापर्यंत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमांनुसार महिन्याच्या पहिल्या कामकाजाच्या दिवशी पेन्शनची रक्कम खात्यात जमा होत होती, मात्र आता त्यात बदल करण्यात आला आहे. पेन्शन वेळेवर जमा करण्याच्या सूचना. मीडिया रिपोर्ट्सनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून आढावा घेण्यात आला आहे आणि RBIच्या सूचनेनुसार सर्व क्षेत्रीय अधिकारी मासिक BRTS pension विभागाकडे पाठवता येईल. कर्मचारी पेन्शन योजनेत निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यात वेळेवर पैसे जमा होतात हे लक्षात ठेवा. पेन्शनधारकांची पेन्शन महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी किंवा त्यापूर्वी जमा करावी. या आदेशांचे काटेकोरपणे पालन करावे असे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे. यासोबतच सर्व कार्यालयांनी त्यांच्या अखत्यारीतील बँकांना या मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करण्याच्या सूचनाही पाठवाव्यात. यासोबतच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेतील पेन्शनधारकाच्या खात्यावर ही रक्कम जमा होण्याच्या 2 दिवस आधी बँकांना द्यावी, जेणेकरून सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत.
आम्ही तुम्हाला सांगतो की खातेधारक या पेन्शनसाठी पात्र मानले जातात. ज्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि डा मिळून 15,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांसाठी EPS आवश्यक आहे. कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ द्वारे दिला जातो.